मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट मी दाखवते. खूप जण म्हणतात व्हिडिओ काढणं खूप सोपं आहे, खूप सोपं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की माझं स्टँड तुटून गेलेलं आहे म्हणून, आणि त्याच्यासाठी मी काय जुगाड केला आहे ना मित्रांनो, तुम्हाला मी सांगते. असं कोण करतं बघा ना, मी एवढी खरंच मला पण हसू येत आहे. मी माझं स्टँड तुटला आहे, त्याचा जुगाड मी काय केलेला आहे ते दाखवते बघा तुम्हाला. तुम्ही पण हसणार तो जुगाड बघून. एक नंबर जुगाड केला, एक नंबर. मित्रांनो, माझं स्टँड तुटलं हे बघा, हे खाली दिसतंय का तुम्हाला? याचा झाला आहे 12 वाजले स्टँडचे. मी का बघा जुगाड केला, डब्यावर डबा, डब्यावर डबा, स्टूलवर डबा, डबा डबा डबा, <laughs> असा जुगाड केला आहे बघा मित्रांनो. तुम्हाला असं वाटतं ना सोपं आहे व्हिडिओ काढणं, अशा पद्धतीने आम्ही आज स्टँड बनवलेला आहे. तर हे स्टँड कोणाला आवडलं नक्की कमेंट करून सांगा. डब्यावर डबा, डब्यावर डबा, स्टूलवर डबा, डब्यात डबा, डब्यात डबा. काय येतं मित्रांनो ते डब्यात केक. रुपाली बेन मेरी लाखो में एक. <laughs> कमेंट करा चला मित्र.